नमस्कार मंडळी, आज आपण तुळशीची पूजा कशी करावी आणि तुळशीला दिवा कसा लावावा हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण सर्वजण आंघोळ झाल्यानंतर नित्यनियमाने करतो ते काम म्हणजे देवपूजा. देवपूजा करताना कधीही जांभई देऊ नये, कंटाळा करू नये, देवपूजा ही मनापासून करावी. देवाजवळ अगरबत्ती, दिवा लावावा, देवाला नैवेद्य ठेवावा. अगदी पंचपक्वानाचा नसला तरी साखरेचा तरी हा दाखवावाच. आपल्या प्रत्येकाच्या घरी तुळस ही असतेच, नसेल तर ती लावावी, कारण तुळशीमुळे घरातील नकारात्मकता नाहीशी होते व घरात घरातील वातावरण आनंदमय आणि सुखसमृद्धीचे होते. तर अंगणात तुळस असेल तर डासांचे प्रमाणही कमी होते. हल्ली लोकांचे फ्लॅट झाल्यामुळे तुळशी वृंदावन ठेवायला जागा नसते, परंतु वृंदावन नसले तरी चालेल, पण छोट्याशा कुंडीमध्ये तुळस ही जरूर लावावी. तुळशीजवळ स्तोत्र म्हणणे, पूजा करणे, तुळशीचे एखादे पान तोंडात टाकून चावून खाणं हे या सर्व गोष्टी तुम्हाला आयुर्वेदिक पद्धतीने मदत करणाऱ्या ठरतात. आपण श्लोक म्हणताना बोलतो की दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, तर तो दिवा देवापाशी पोचला जातो असं समजलं जातं. त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावावा. तुळशीला दूध पाणीही वाहू शकता. तुळस ही बरकतीचं प्रतीक आहे, त्याचबरोबर शांतता, आरोग्य, मांगल्याचं प्रतीकसुद्धा ती आहे. जर तुम्ही कर्जबाजारी असाल तर तुळशीची पूजा केल्याने तुम्ही कर्जमुक्त होऊ शकता. बऱ्याचदा आपण तुळशीपुढे दिवा लावतो, तो कसाही लावतो, त्यामुळे त्या रोपाला आग लागण्याची शक्यता असते. परंतु दिवा तसा न लावता एक शास्त्र आहे त्याप्रमाणे दिवा लावावा. तुम्ही सकाळ संध्याकाळ दिवा लावा, पण तो दिवा लावण्या अगोदर त्या जागी थोडेसे तांदूळ ठेवा. दिवा लावताना लांबूनच हात जोडा, तुळशीला हात लावू नका. स्त्रीने पाने तोडून खायची नाही, कुणीतरी पुरुषाने तोडून दिली तरच खाऊ शकता. तुळस ही फार मोठ्या प्रमाणात प्राणवायू बाहेर सोडत असते. पती पत्नींमधील अडचणी तुम्ही तुळशीला सांगून पहा, निश्चितच फरक पडेल. बरीच लोक तुळशीभोवती चप्पल काढतात, चुकीची भांडी ठेवतात, कपडे वगैरे सुकत घालतात. बऱ्याच वेळा तुळशीमध्ये शिवलिंगही ठेवले जाते, ते ठेवणं चुकीचं आहे. हां, तुळशीमध्ये बा बाळकृष्ण ठेवला तरी चालेल. आता आपण बऱ्याचदा पाहतो, हल्ली तुळस ही घराच्या समोरच लावली जाते, पण तुळशीची जागा ही घराच्या अंगणात मागील बाजूस असते. कारण पूर्वीच्या स्त्रियांना बाहेर जाण्यासाठी मनाई होती. तुळशीच्या पूजेच्या निमित्ताने का होईना त्यांना बाहेर पडता यावे यासाठी ही अशा पद्धतीने तुळस लावली जात होती.
सध्याच्या काळात तयार तुळशी वृंदावन मिळतात, त्यांना बाजूने देवाचे फोटो असतात, तर त्या ठिकाणी गणपती बाळकृष्ण असेल तर हरकत नाही. संतोषी माता, लक्ष्मी माता असेल तरीही चालते. जर वृंदावनावर हनुमान आणि पंचमुखी हनुमान असेल तरी चालेल, पण त्यावेळेस तुळशीची विशेष काळजी घेतली पाहिजे. दिवा लावताना वृंदावनामध्ये एक छोटी खिडकी असते, त्यामध्ये खाली तांदूळ आणि हळदी कुंकू मिश्रित तांदूळ ठेवून त्यावरती दिवा दिवा लावावा, तो अधिक प्रभावी ठरतो. तुळशीला दिवा लावताना प्रदक्षिणा नक्की घालायच्या आणि विष्णू सहस्त्रनाम ऐकावे. याने तुमच्या घरात सुख, शांती, समाधान येते. धन्यवाद.